प्रियदर्शनी कॉलनी ते सारनाथ बौद्ध विहार येथील सिमेंट रोडचे भूमिपूजन भास्कर आबा दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. भारतीय जनता पार्टी जालना शाखातर्फे संभाजीनगर परिसरातील प्रियदर्शनी कॉलनीतील ते सारनाथ बौद्ध विहार समोरील नागरिकांची दीर्घकाळाची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. दिनांक 17 ऑक्टोबर रोजी विजू भदनेकर यांच्या घरापासून ते शांतीलाल हरदनेकर यांच्या घरापर्यंतचा सिमेंटच्या रस्त्याचे कामाचे भूमिपूजन भारतीय जनता पार्टीचे जालना महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास नगरसेवक विजय सले, भाजप सरचिटणीस सुनील पवार, सुभाष सले, कल्याण भदनेकर, रोहित नलवडे, आकाश नखनव, गोविंद पवार, गणेश मालोदे, रामकृष्ण भोंडवणे, महेश भोसले, आकाश नखनव यांच्यासह छत्रपती संभाजीनगर प्रभागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.